नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. महायुती सरकारमधल्या तिसऱ्या मंत्र्यावर आता एक बालंट आलाय. मंत्र्यांचं नाव आहे जयकुमार गोरे. हे राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत. पहिल्यांदा धनंजय मुंडे, नंतर माणिकराव कोकाटे आणि आता जयकुमार गोरे. म्हणजे दोन राष्ट्रवादी काँग्रेस, एक भाजप आणि एका माजी मंत्र्याला म्हणजे तानाजी सावंतांना आरोपाच्या घेऱ्यामध्ये घेतलं गेलं. काहीही करून हिशोब पूर्ण करायचा आणि आरोप लावायचे असा एक जो नवीन प्रघात आलाय, म्हणजे मागच्या वेळेला जसे मंत्र्यांवरती आरोप झाले आणि राजीनामे द्यावे लागले तसा प्रकार. मुळात सांगतो की नवाब मलिक सारखा मंत्री जेलमध्ये जाऊन सुद्धा मंत्रिपदावर कायम होता. म्हणजे असं नव्हतं की नवाब मलिकांना लगेच राजीनामा द्यायला लावला होता, असं अजिबात नव्हतं. किंवा संजय राठोडांचा राजीनामा घेताना उद्धव ठाकरेंनी काय थयथयाट केला होता हेही आपण बघितलेलं आहे. याच धनंजय मुंडेंना करुणांच्या भगिनी रेणू यांनी आरोप केल्यानंतर राजीनामा देण्याची आवश्यकता नाही असं आपल्या पहिल्याच विधानांना दुरुस्त करून शरद पवार म्हणाले होते. म्हणजे शरद पवारांनीही यांना पाठीशी घातलं होतं, उद्धव ठाकरेंनीही यांना पाठीशी घातलं होतं आणि सर्वांनीच आपापल्या मंत्र्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला होता. तो हिशोब कुठेतरी पूर्ण करायला पाहिजे ना, म्हणून मग पुन्हा धनंजय मुंडे, कोकाटे आणि आता जयकुमार गोरे. जयकुमार गोरेंच्या विषयामध्ये एक गंभीर गोष्ट अशी घडते आहे की यामध्ये विक्टीमची आयडेंटिटी ओपन केली जाते आहे. बघा तुम्ही संजय राऊतांची वाक्य ऐका, मी ते ऐकवणार नाहीये, हा म्हणजे मी ते ऐकवणार नाहीये. वडेट्टीवारांची वाक्य ऐका, संजय राऊतांची वाक्य ऐका. त्याच्यामध्ये इतिहासातल्या एका महापुरुषाचा उल्लेख करून त्याच्या घराण्यातील स्त्रीला जयकुमार गोरे यांनी त्रास दिला, स्वतःच्या व्हॉट्सअपवरून नग्न छायाचित्र पाठवली, विनयभंग केला, अशा आशयाचा आरोप पुन्हा पुन्हा केला जातो आहे. मी दाखवणार यासाठी नाही की त्यात त्या महापुरुषांचा उल्लेख आहे, त्यांच्या कुळाचा उल्लेख आहे, आडनावाचा उल्लेख आहे, त्यामुळं उगाच कोणत्या स्त्रीचा पुन्हा एकदा अवमान होणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. म्हणून मी ते तुम्हाला नाव वगैरे उघड करणार नाही. मुळात जयकुमार गोरे यांचं हे ताजं ताजं प्रकरण व्हॉट्सअपवर नग्न छायाचित्र पाठवल्याचं, उघडं झालंय आणि आता जयकुमार गोरेंना राजीनामा द्यावा लागणार अशी स्थिती आहे. हे प्रकरण निघालंय कधी ते मी सांगतो. मी आत्ता काढलंय या दोन दिवसामध्ये लोकांनी ते ते कुठल्या पार्श्वभूमीवर निघालंय ते पण बघून घेणं आवश्यक आहे. जयकुमार गोरे यांच्या वडिलांचं निधन होऊन सात दिवस झाले, म्हणजे अजून दहावा बारावा व्हायचं बाकी आहे, अस्थि विसर्जन करणं बाकी आहे. एका मंत्र्याचा पिता गेल्यानंतर त्याच्या अस्थि विसर्जनाच्या आधीच त्या मंत्र्यावर आरोप करून त्याच्या अटकेची मागणी करणं, त्याच्या बडतर्फीची मागणी करणं हे कोणत्या संस्कारात बसतं? बरं, इथे माझ्या या वाक्यावर आक्षेप येईल हो. आक्षेप असा येईल की अहो तो मंत्री एखाद्या महिलेची अशी अब्रू घेतो आहे, तिला लज्जा वाटेल असे कृत्य करायला लावतोय आणि मग तुम्ही कुठे त्याचा बाप मेल्याची सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न करताय? थांबा, जरासं थांबा. मुळात हे प्रकरण कधीच आहे ते समजलं पाहिजे. भाजपचं असं झालंय ना की जेव्हा हे सगळे नेते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हा यांचे अनेक विषय झालेले आहेत. जयकुमार गोरेंचे प्रकरण दोन हजार सोळा सतरा मधलं आहे. जे काही प्रकरण आहे ते दोन हजार सोळा सतरा, नऊ वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे जयकुमार गोरे काँग्रेसमध्ये होते. वडेट्टीवारांना जयकुमार गोरेंनी पक्ष सोडल्याचा राग आहे की शरद पवारांना, संजय राऊतांना पक्ष सोडून आपल्याला साथ दिली नाही, भाजपच्या सोबत गेले याचा राग आहे. कसला राग आहे मला माहित नाही, पण हे प्रकरण मुळात दोन हजार सोळा सतराचं आहे. एका महिलेने जयकुमार गोरेंच्या वरती असा आरोप केला की यांनी मला त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्यांचीच नग्न छायाचित्र पाठवली आणि माझा विनयभंग केला, माझ्याशी वाईट वागले. घटना गंभीर होती. कोणत्याही पुरुषाने कोणत्याही स्त्रीला अशा स्वरूपाची नग्न छायाचित्र पाठवणं योग्यच नाही. व्हॉट्सअपच्या चॅट्स कशा कशा असतात हे तर आपण आधी बघितलंय. एक दोन विषय तर इतके गंभीर पाहिलेत आपण की ते बॉम्बस्फोटच्या पलीकडचे आहेत. पण हे यातला मी मागे एक सांगितलेला विषय तर एवढा प्री प्लॅन्ड होता की एक माणूस अडकावा अशीच व्यवस्था केली गेलेली होती. म्हणजे मी साहेबांना विचारून गेलो होतो ना, सी पी एस पी कडे तक्रार करू का, हे सगळे जे विषय होते ते प्री प्लॅन्ड अडकविण्यासाठी तयार केले गेलेले होते, हे स्पष्ट झालंय. जरा त्याच्या पलीकडचा विचार आहे. दोन हजार सोळा सतरा साली एक माणूस व्हॉट्सअपवर चॅट करतो, त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल झाल्यावर सातारा जिल्हा न्यायालयामध्ये आणि Mumbai हायकोर्टामध्ये ते जामिनासाठी अर्ज करतात. त्यांचा जामीन अर्ज फेटाळला जातो, पोलीस अटक करतात. जयकुमार गोरेंना दहा दिवस जेलमध्ये राहावं लागतं. पुढे गोरेंना जामीन मिळतो.
पुढे दोन वर्ष सातारा जिल्हा कोर्टामध्ये ही केस चालते आणि दोन हजार एकोणीस साली जयकुमार गोरे यांना यातून निर्दोष मुक्तता मिळते. अर्थात निर्दोष मुक्तता मिळते हे वाक्य जयकुमार गोरे स्वतः सांगतायत की मला निर्दोष मुक्तता मिळाली आहे, माझ्याकडे तशी ऑर्डर आहे. जयकुमार गोरेंचं हे वाक्य खरं आहे असं गृहीत धरलं तर ज्यात दहा दिवस तुरुंगवारी करून आले आहेत, जामीन मिळालेला आहे अथवा निर्दोष मुक्तता झाली आहे दोन हजार एकोणीस साली, ते प्रकरण सहा वर्षानंतर जयकुमार गोरे मंत्री झाल्यावरती उकरून काढायचं आणि त्या महिलेच्या नावाचा आडनावाचा नावाचा करत नाहीत कोणी, आडनावाचा उल्लेख करून त्या महिलेची बदनामी होते आहे असं सांगायचं, धमकी दिली जाते आहे असं सांगायचं. याचा अर्थ स्पष्ट आहे की जयकुमार गोरे यांना अडविण्याचा प्रयत्न होतो. मंडळी, हे पुन्हा नऊ एक नऊ सारखं आहे बरं का. कुठूनही करून नऊच बेरीज आणायची, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, बेरीज करून बघा नऊच येते. त्याच राजकीय पाढ्यासारखं आहे. म्हणजे राजकारणामध्ये जो देवेंद्र फडणवीसांच्या जवळचा त्याला टार्गेट करायचं आणि तो वाईट कसा आहे हे सांगायचं. भाजप जर वॉशिंग मशीन असेल ना तर जयकुमार गोरेंनी काँग्रेसमध्ये असताना केलेल्या अपराधाला स्वच्छ करून त्यांना निर्दोष मुक्त करून भाजपने आपल्याकडे ओढून घेतलेलं आहे. येते लक्षात? म्हणजे ज्याला कोर्टाने निर्दोष सिद्ध केलं आहे अशा माणसाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून काय साध्य करायचं आहे? बरं, याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या घराण्यातील महिलेसोबत झालं आहे हे अधोरेखित करण्यामागचं कारण काय? इथेही पुन्हा वेगळाच वास येऊ लागलाय, वेगळाच वास, कारण त्या घराण्याचा उल्लेख सातत्यानं संजय राऊत करतायत. याचा अर्थ असा आहे की पुन्हा एकदा राजकीय वातावरण पेटविण्यासाठी छत्रपती शिवरायांशी संबंधित असलेल्या मावळ्यांच्या घराण्याचा उल्लेख वापर केला जातो आहे. जयकुमार गोरे कोर्टाने निर्दोष सोडले असतील तर कोर्टाच्या निकालापेक्षा राऊतांचा निकाल खूप महत्वाचा आहे का हे बघितलं पाहिजे. नमस्कार.